माझ्या लेकरा, तुला वाटत असेल हा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आहे, चुकीचा आहे, पण माझ्या लेकरा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू माझ्यावरती विश्वास ठेवू शकतोस. तुझी प्रगती आता मी करण्याचे ठरवले आहे माझ्या लेकरा, तर आता इतरांच्या संमतीची आवश्यकता नाही आहे, गरजच नाही त्याची. देवाची उपस्थिती आपल्या जीवनात, आयुष्यामध्ये असेल तर इतरांची गरजच नाही. देव म्हणतो, बाळा, तुझी शक्ती जरी तुला माहीत नसली तरी ती मला माहीत आहे आणि ती आता प्रकाशमय होणार आहे. त्यासाठी मी स्वतः ती आता प्रकाशित करणार आहे. तू तयार राहा आणि तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर. बघ, तू नक्कीच तुझ्या जीवनात यशस्वी होणार आहेस. आता तुला माझे आशीर्वाद भरभरून मिळणार आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. बाळा, तू सतत सकारात्मक विचार कर. सकारात्मक विचार करणे आणि तो आचरणात आणणे ही आपल्या आयुष्याची मोठी संपत्ती आहे. एक यशस्वी व्यक्तीने त्याच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी नेहमी सकारात्मक राहणे खूप गरजेचे आहे. कारण जेव्हा तुम्ही सकारात्मक असता तेव्हाच तुम्ही यशाला गवसणी घालू शकता, यशाचं शिखर गाठू शकता. तुम्ही व्यक्ती म्हटल्यावर सकारात्मकता असणे खूप आवश्यक आहे असे बिलकुल नाही. स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनी सकारात्मक राहायला हवं, सकारात्मक विचार करायला हवेत. सकारात्मक विचार हे फक्त तुमच्या करिअरसाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, तुमच्या आनंदी आयुष्यासाठी अतिशय गरजेचा आणि महत्त्वाचा आहे. जे लोक नकारात्मक विचार करतात त्यांच्या आसपास नेहमी नकारात्मक वातावरण असते, निगेटिव्हिटी असते. त्याचा परिणाम त्यांच्या समवेत इतरांनाही होत असते. नकारात्मक विचार तुम्हाला मानसिकरित्या नुकसान पोहोचवण्याचे काम करत असते. बाळा, तुमचे विचार सकारात्मक व्हावेत यासाठी तुम्ही स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी संदेश तुम्ही रोज ऐकत चला. त्यासाठी तुम्ही लगेच ह्या Swami Sewa आणि मी ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेकदा आपण अस्वस्थ होतो. त्यांचे व्यस्त आयुष्य त्यांना केवळ आयुष्यात पुढे जाण्याचे संकेत देत असते. या व्यतिरिक्त त्यांच्या हातात नेहमी असलेली इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स त्यांना विविध डिजिटल दिशांकडे घेऊन जात असते, जिथे आंतरिक शक्ती त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. हे वास्तव खरे तर अनेक व्यक्तींच्या बाबतीत हे घटना घडलेली दिसते. त्यामुळे सकारात्मकता ही प्रत्येकासाठीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण सर्वांनीच आजूबाजूला नेहमी पॉझिटिव्हिटी ठेवली पाहिजे, ती विचारात आणि आचरणात आणली पाहिजे. सकारात्मकतेची जाणीव, पॉझिटिव्हिटी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही संकटाचा सामना अगदी सहजपणे करू शकता. तर आपण ह्यासाठी काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला आत्मिक समाधान, आपण पॉझिटिव्ह राहू शकतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला करायचे आहे ती म्हणजे स्वामी भक्ती, स्वामींचे नामस्मरण, स्वामींची पूजा.
स्वामी माऊली म्हणतात की बाळा, तू माझ्या मंदिरात येऊन माझ्या पायथ्याशी तू दिवसभर बसून राहू नकोस, ते मला मान्य नाही. पण जेव्हा तुला वेळ भेटेल तेव्हा तू माझ्या मठात, माझ्या मंदिरात येऊन माझी पूजा अर्चना करू शकतो. पण बाळा, जर तुला वेळ नसेल, वेळ प्रसंगी जर तू येऊ शकत नसशील तर तू आहे त्या ठिकाणी माझे नामस्मरण कर, माझे ध्यान कर, माझे चिंतन कर. मी प्रत्येक वेळी तुला सामर्थ्य देणार आहे बाळा. होय, तू माझ्यावरती विश्वास ठेवू शकतो. माझ्या बाळा, चांगल्या नियोजनासह आणि योग्य वेळेचा तुम्ही चांगला वापर करण्यासाठी रोज तुम्ही माझे ध्यान करा. ध्यान करणे हा अतिशय चांगला मार्ग आहे माझ्या लेकरा. ध्यान तुम्हाला एकाग्र होण्यास आणि तुमची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मदत करेल. आणि तुमचे मन जर एकाग्र असेल, जर तुमचे चित्त शांत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्याचे निर्णय योग्य प्रकारे घेऊ शकाल. होय बाळा, योग्य विचार आणि नियोजन केले तर यश नक्कीच मिळते. तसेच तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करावे लागेल. त्यामुळे ध्यान करणे, नामस्मरण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण केल्याने तुम्ही नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. होय माझ्या लेकरा, जर तुमचा दृष्टिकोन जर बदलला तर अनेक अडचणींना तुम्ही सहजपणे मात देऊ शकता. तुमचा आनंद आणि दुःख हे तुमच्या दृष्टिकोनाशी निगडीत असतात. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीत नकारात्मक विचार करत असाल तर त्याचा परिणाम फक्त तुमच्यावरच नाही तर तुमच्या आसपासच्या वातावरणावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या आप्तेष्टांवर नक्कीच होत असतो. जगात असे कित्येक लोक आहेत जे कितीही कठीण परिस्थिती आली तरी देखील नेहमीच हसतमुखाने त्याचा सामना करत असतात. त्याचसोबत काही अशी लोक तुम्हाला भेटतील की त्यांच्याकडे सगळं आहे, मात्र तरी देखील ते दुःखी आहेत. त्यामुळे तुम्हाला ठरवायचे आहे की तुमच्या आयुष्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहता, सोप्या की कठीण. जर तुम्ही पॉझिटिव्ह राहत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होणार आणि तुमच्या यशाचं शिखर तुम्ही नक्कीच गाठणार. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना तुम्ही शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, प्रत्येक माणूस व्यस्त आहे आज आणि कदाचित ते इतके व्यस्त आहेत की त्यांना स्वतःसाठी सुद्धा वेळ नाही. या कारणांमुळेच त्यांचे वर्क लाईफ, त्यांचे पर्सनल लाईफ दोन्हींचे एकत्रितकरण झाले आहे. त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावर होत आहे. तुम्ही खरंच इतके खुश आहात का जितके खुश तुम्ही असायला हवे? नाही ना. आपण सर्वजण इतके बिझी झालो आहोत, व्यस्त झालो आहोत की स्वतःच्या आनंदाविषयी विचार करणे आपण पूर्णतः विसरून गेलेलो आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी आपली स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. आरोग्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. तुमचा व्यस्त शेड्यूलमधून थोडासा वेळ काढून तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. हा वेळ केवळ तुमचाच असेल आणि तुमच्यासाठी असेल. तुमचे सकारात्मक विचार हे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. जो छंद तुम्हाला आवडतो तो छंद तुम्ही जोपासा. 24 तासातून तुम्ही किमान अर्धा ते 1 तास तरी स्वतःसाठी काढा आणि स्वतःला आवडत असणाऱ्या गोष्टी तुम्ही त्या वेळेत करा. पहा, नक्कीच तुम्हाला दिवसभराची ऊर्जा, त्यातून एनर्जी भेटणार आहे.
सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहा. आठवड्यातील कोणत्याही एका दिवसाची निवड तुम्ही यासाठी करा, स्वतःसाठी करा. त्या दिवशी आपण व्यायामाकडे, फिटनेसकडे किंवा आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या बिझी शेड्यूलमधून त्यासाठी तुम्ही वेळ काढा आणि स्वतःला आनंदी ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अपेक्षा तुम्ही दुसऱ्यांकडून करू नका. दुसऱ्याकडून केलेली अपेक्षा ही कधीही पूर्ण होत नाही आणि त्यामुळे आपल्याला भेटते ते फक्त दुःख आणि दुःख. त्यामुळे स्वतःकडून अपेक्षा करा आणि स्वतःच त्या पूर्ण करा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर होय स्वामी राया असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, निरोगी राहण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा तुम्ही स्वीकार करणे आवश्यक आहे. तसे पाहिले तर कोणीही व्यक्ती असो, त्यांनी वेळेवरती झोपणे, सकाळी वेळेवरती उठणे, व्यायाम आणि मन शांतीसाठी रोज तुम्ही नामस्मरण, प्राणायाम देखील करू शकता. देव म्हणतात, बाळा, सतत तुम्ही आनंदी राहा, हसत राहा, तुम्ही प्रयत्न तरी करत राहा. कितीही वाईट परिस्थिती का असेना, तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. भलेही तुमच्या आयुष्यात तुम्ही व्यस्त असाल, दुःख असेल, तरी विचार करून बघा की तुमच्या कुटुंबियांनी तुम्हाला जर हसताना पाहिले तर त्यांना किती ऊर्जा मिळेल. तुम्हाला असे खुश आणि हसताना बघूनच त्यांना फार आनंद होईल. तुमची एक प्रेमळ आई स्माईल तुमच्या कामावर, सहकाऱ्यांवर नेहमी चांगला आणि सकारात्मक परिणाम करणारी आहे. त्यामुळे भलेही मग कितीही नकारात्मकता तुम्हाला असू द्या, कितीही दुःख संकट तुमच्यावरती असू द्या, परंतु तुमची एक गोड स्माईल तुम्हाला सकारात्मक ठेवण्यास नक्कीच सक्षम बनवेल. जर तुमच्या आयुष्यात आनंद आणि हसणं असेल तर हे जीवन परिपूर्ण आहे. आनंदी राहण्याचे आणि हसत राहण्याचे एक शास्त्रीय कारण देखील आहे. तुम्ही जितके आनंदी असाल तितकेच तुमच्या शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण चांगले असेल. त्यामुळे तुमचे शरीर निरोगी राहील आणि तुमच्या आजूबाजूला नकारात्मकता डोकावणार नाही. सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल आणि तुमचे आयुष्य तुम्ही नक्कीच आनंदी जीवन जगाल. त्यामुळे आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला आनंदी राहायचे आहे की दुःखात राहायचे आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, आपल्या निर्णयावर नेहमी ठाम राहायला शिकायला पाहिजे. मग तो निर्णय चुकला तरीही काहीच हरकत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही कोणत्याही वयापासून करता येते. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझा लाडका बाळ आहे असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा.
बाळा, जीवनाचे सौंदर्य हे नाही की आपण किती आनंदी आहोत, त्यापेक्षा किती लोक आपल्यावर खुश आहेत यावरती आहे. त्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक गोष्टी नक्कीच घडत राहतील. होय बाळा, आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने कापलं तरी तो अश्रू देतच असतो. त्यामुळे आपल्याशी लोक कसे वागतात ह्याचा विचार करत, ह्याचा दुःख करत तुम्ही बसू नका. आपण लोकांसोबत कसे राहायचे ह्याचा तुम्ही विचार करा. होय बाळा, जेव्हा आपण नकारात्मक विचाराच्या जागी सकारात्मक विचार करतो तेव्हा तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम दिसायला लागतील. बाळा, विचारांचे शक्तिपीठे दिवसेंदिवस नाहीसे होत आहे. अघोरी ही स्पर्धा निष्पापांचे बळी घेत आहे. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. सकारात्मक दृष्टिकोन माणसांची पहिली प्रेरणा असते आणि सकारात्मक विचार आयुष्यात प्रत्येक गोष्टी सोपी करतात. जिद्द आणि ध्येयाला जर सकारात्मक विचारांनी साथ लाभली तर या जगात वाईट ही काहीच नाही आणि वाईट काहीच वाटत नाही. हार ही हार वाटत नाही. प्रत्येक गोष्टीत दिसते ती एक संधी, ती सुद्धा पुढे जाण्याची आणि यशस्वी होण्याची. होय बाळा, माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणे सापडतात. त्यामुळे तुम्ही मार्ग शोधा, नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात आनंदी होताल. तुमच्या आयुष्यातील 90% समस्याचे कारण तुमचे स्वतःचे विचार असतात. त्यामुळे नेहमी तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. दूध उपयोगी आहे पण एका दिवसात खराब होतं. त्याच दुधापासून बनवलेलं दही 2 दिवसात टिकतं. त्या दह्यापासून बनवलेलं ताक 4 दिवस टिकतं. त्या ताकापासून बनलेले लोणी 8 दिवस टिकते. मात्र त्या ताकापासून बनवलेले तूप मात्र कधीच खराब होत नाही. काय गंमत आहे बघा, एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही न खराब होणारं तूप लपलेलं असतं. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. 4 दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, हार मानू नका, हार स्वीकारू नका, पत्करू नका, कारण या वाईट दिवसामागेच तुमचे चांगले दिवस लपलेले आहेत. आणि माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हे तितकंच खरं आहे. तुम्हाला हवं असो किंवा नको, तुम्ही ज्याचा सातत्याने विचार करता तेच तुम्हाला मिळत असते. त्यामुळे जेवढे होईल तेवढे तुम्ही चांगलेच विचार करा आणि चांगलेच विचार तुम्ही करत राहा आणि आजूबाजूचं वातावरण आणि स्वतः सुद्धा आनंदी राहा. सहमत असाल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप देखील करायला विसरू नका. सतत तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण जर करत असाल तर तुम्ही आयुष्यभरासाठी आनंदी आणि सुखी जीवन जगणार, तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय सुद्धा. त्यामुळे तुम्ही सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.